दादा, कलगीतुरा म्हणजे काय?
कलगीतुरा म्हणजे दादा, कलगी म्हणजे शक्ती म्हणजे पार्वती आणि तुरा म्हणजे शिव, या दोघांचा एक तो वाद संवाद असतो. नमस्कार मंडळी, माझं नाव सुरेश बाळकृष्ण राऊत, माझं गाव लांजा साटवली, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. या नमन कोकणच्या लोककलेच्या परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आज काय आपल्या वाडवडिलांनी ह्या ज्या कला काही चालू केलेल्या आहेत, या लोककलेचा वारसा मी माझ्या वयाच्या 16 वर्षापासून चालू त्या वारसा आम्ही वारसा तो जपत आहे. इयत्ता 9वीला असताना रत्नागिरी जिल्ह्यातील भारत शिर्के आणि लांजा तालुक्यातील प्रथम क्रमांक आम्ही काढलेला आहे. अशी ही कोकणची लोककला नमन मी शक्तितुरा चालू करायचं म्हटलं तर 2002 साली या शक्तितुरामध्ये माझी पहिली डबल बारी झाली. त्याच्यापुढे हा कलेचा प्रवाह आजपर्यंत चालत याच्यापुढे आलेला आहे आणि तो आम्ही असाच चालू ठेवणार आहोत. कारण माझे घरामध्ये वडील माझे शाहीर आहेत, तो शाहिरीचाच वारसा आज मी त्यांचा पुत्र सुरेश राऊत त्या कलेच्या प्रवाहाबरोबर आम्ही चालवत आहोत. आणि आज या डोंबिवलीच्या नगरीमध्ये आम्ही कोकणची लोककला नमन असेल, शक्तितुरा असेल, ते मोठ्या उत्साहाने आम्ही संपन्न साजरा करतो. आणि या आपल्या कोकणच्या बांधवांना जर परळ मुंबईसारख्या ठिकाणी जाणं परवडत नसेल तर त्यांच्यासाठी आम्ही हा करमणुकीचा कार्यक्रम आम्ही आमच्या डोंबिवली या नगरीमध्ये तो सर्वांच्या मंडळाच्या वतीने आम्ही सादर करतो. धन्यवाद.
दादा, कलगीतुरा म्हणजे काय?
कलगीतुरा म्हणजे दादा, कलगी म्हणजे शक्ती म्हणजे पार्वती आणि तुरा म्हणजे शिव, या दोघांचा एक तो वाद संवाद असतो. त्याला सवाल जवाब म्हणतात. शक्तीवाले प्रश्न करतात, तुरवल्याचं उत्तर देतो, तुरवला प्रश्न करतो, शक्तीवाल्याचं उत्तर देतो, त्याला कलगीतुरा म्हणतात. पहिले त्याला बार डान्स म्हणायचे, ते नाव बाजूला होऊन शक्तितुरा आला. शक्तितुरा पण नाव आता ते बाजूला होऊन जो कलगीतुरा आहे हे नाव आता जी मातृसंस्था आमचे मंडळ आहे कलगीतुरा उन्नती महामंडळ यांच्या वतीनं कलगी आणि तुरा हे नाव आता प्रचलित झालेलं आहे. म्हणून आम्ही हे सर्व कोकणी वस्ती बांधव आम्ही त्या कलेची जोपासना करतो.
धन्यवाद दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आणि आमच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.